नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. सर्वत्र या निवडणुकावर एक नजर टाकली तर सर्वच पक्ष, सर्वच राजकीय नेते आणि पक्ष यांनी या निवडणुकावर आपलं वर्चस्व गाजवल्याचं दिसून येत आहे. आपण म्हणाले यात नवीन काय आहे? नक्कीच नवीन आहे, कारण यापूर्वी ज्या गोष्टी पाहायला मिळत नव्हत्या त्या आता या निवडणुकामध्ये पाहायला मिळत आहेत. त्याच्यातली पहिली गोष्ट म्हणजे ज्या घराणेशाहीला भारतीय जनता पार्टीनं सतत टीका करून काँग्रेससारख्या पक्षालाही नेस्तनाबूत केलं, तीच घराणेशाही पुन्हा एकदा डोकं वर काढताना दिसते आणि तेही भाजपासहित सर्वच पक्षामध्ये. निवडणूक लढवायची असेल तर तुमच्याकडे पैसा पाहिजे, हा एक नवीन एक भीतीदायक विचार सध्या सर्वत्र समाजामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये व्यक्त केला जात आहे. त्यामुळं सामान्य व्यक्तीनं निवडणूक लढवायचीच नाही असा अघोषित निर्णय जणू राजकीय पक्षांनी आणि या पुढाऱ्यांनी जाहीर करून टाकलेला आहे. आणि या अंतर्गत सर्वप्रथम जर कोणी एखाद्यानं उमेदवारी मागितलीच तर त्याला विचारलं जातं, तुमच्याकडे पैसे किती आहेत आणि तुम्ही किती पैसे खर्च करू शकता. या पहिल्याच प्रश्नानं कदाचित घाबरलेल्या अशा कोणत्याही सामान्य माणसाला पुन्हा निवडणूक लढवायचं मनात सुद्धा येत नाही. वास्तव असंच आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या सध्याच्या निवडणुकांच्या बातम्या अगदी सोशल मीडियावर म्हणा किंवा इतरत्र पाहिल्यानंतर आपल्या स्पष्टपणे लक्षात येत आहे की आरक्षण जरी कुणासाठीही जाहीर झालेलं असलं तर निवडणूक मात्र त्या त्या क्षेत्रातील जे काही धनदांडगे राजकीय परिवार आहेत त्यांनीच ती निवडणूक लढवायची असंच एक अनघोषित असं नियम बनलेलं आहे. आणि म्हणून सामान्य व्यक्तीला निवडणूक लढवणं आता सोपं राहिलं नाही. आपण सर्वत्र बघा, सध्या अनेक ठिकाणी तर अगदी बिनविरोध नगराध्यक्षपदासारख्या पदाच्या निवडणुकासुद्धा बिनविरोध पाहिजे ते दबावतंत्र वापरून किंवा पाहिजे तो हातकंडा वापरून अगदी या ठिकाणी आपल्याला घोषित झाल्याचं दिसतंय. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर खरोखर सामान्य माणूस हा आता एक उमेदवारीपासून खूप दूर राहणार आहे.
आपण सर्वत्र नजर टाका, आपल्या जवळच्या सगळ्या नगर पंचायत किंवा नगर परिषदावर लक्ष द्या, आपल्याला आढळून येईल की त्या त्या ठिकाणची जी राजकीय घराणे आहेत, जे पारंपरिक पद्धतीनं राजकारणात कायम टिकून आहेत, त्यांच्याच घरातील लोक पुन्हा एकदा पुढच्या पिढीत हे राजकारण करताना दिसत आहेत. आणि त्यामुळं इतरांसाठी या पदाची दरवाजे कधी उघडणारच नाहीत असंच आता वाटू लागलेलं आहे. सर्वत्र आपण पाहिलं आणि हे सर्व का झालेलं असावं तर याचं कारण मतदारी आहेच. कारण मतदारांनीही, कारण ज्या मतांचे दर अगदी पाच हजार ते दहा हजारावर नेऊन ठेवलेले आहेत त्या ठिकाणी पैशातून सत्ता आणि सत्तेतून पुन्हा पैसा मिळवणारी ही पारंपरिक राजकीय घराणी याच्यात यशस्वी होऊ लागलेली आहेत. कारण यासाठी त्यांनी जो पैसा मिळवलेला आहे तोच निवडणुकीत वापरायचा आणि त्याच्या आधारे पुन्हा निवडून यायचं आणि तोच पुन्हा पाहिजे तसा पैसा कमवायचा आणि तोच पुन्हा लोकांना वाटायचा. हे चक्र आता कायमचं सुरू झालेलं आहे. आता तर राजकीय पक्षांनी, खास करून सत्ताधारी राजकीय पक्षांनी नवीन एक पायंडा पाडलेला आहे, तो म्हणजे सत्तेत असतानाच अशा काही घोषणा करायच्या की शासकीय तिजोरीतील पैसा निवडणूक जाहीर व्हायच्या एक आठ दिवस अगोदर लोकांच्या खात्यावर वाटून टाकायचा आणि एक प्रकारची लाच देऊन हे मतदान विकत घ्यायचं. इथं तर आता स्वतःचा पैसाही त्यांना द्यायची गरज नाही, शासकीय तिजोरीतच पैसा काढायचा आणि तोच पैसा लोकांना अगदी अधिकृतपणे अधिकृतपणे लोकांच्या खात्यावर द्यायचा, कुठली तरी योजना घोषित करून तो द्यायचा आणि ही लाच दिल्यानंतर संबंधित उमेदवारही नक्कीच विजयी होतो आणि मतदारही त्याला मतदान भरभरून करतो. हे सगळं आपल्याला यापूर्वीच्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका असतील किंवा आत्ताच बिहारच्या झालेल्या निवडणुकीमध्ये स्पष्ट दिसून आलेलं आहे. आणि अनेक वेळा ई व्ही एम वगैरेला दोष दिला जातो, पण आमच्या मते सध्या तरी ई व्ही एमकडं या लोकांना जायची गरजच पडत नाही. कारण मतदार इतका लोभी झालेला आहे की त्याला जर त्याच्या खात्यावर निवडणुकीपूर्वी एक महिना किंवा काही दिवसापूर्वी, निवडणूक घोषित होण्यापूर्वी एवढे मोठे पैसे डायरेक्ट त्याच्या खात्यावर टाकल्यानंतर तो सरळ सरळ त्या पक्षाला आणि त्याच्या उमेदवाराला भरभरून मतदान करताना दिसतोय. त्यामुळं लक्ष जरी लोकांचं ई व्ही एमकडं किंवा विरोधकांचं ई व्ही एमकडं असलं तरी आमच्या मते ते करण्याची अजिबात गरज नाही. कारण मतदारच इतका लोभी झालेला आहे की तो जी काही शासकीय अधिकृतपणे त्याच्या खात्यावर येणाऱ्या पैशाच्या आधारेच तो त्यांना मतदान करू लागलेला आहे.
ज्या लोकांचा, जनतेचा आणि संपूर्ण मतदारसंघाचा विकास होणं अपेक्षित आहे तो आता कदाचित कधीच होऊ शकणार नाही. जर केलाच तर त्या उमेदवाराला वाटेल किंवा निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला वाटलंच आपण काही करावं तर तो करू शकेल, कारण लोकांना बोलायला तोंडही राहिलेलं नसतं. अगदी आपण वॉर्ड लेवलपासून ते विधानसभा लोकसभेच्या मतदारसंघाच्या पातळीपर्यंत अशीच परिस्थिती सध्या आम्ही पाहत आहोत. आणि हेच जर राहिलं, हीच जर पद्धती ज्या राजकीय पक्ष आणि राजकीय सत्ताधाऱ्यांनी अवलंबली तर भविष्यामध्ये या लोकशाहीच्या निवडणुका फक्त नावापुरत्या बाकी राहतील. कारण लोक मतदान करायला जर असेच पैसे घेऊ लागले तर चांगले उमेदवार, ज्यांची अपेक्षा लोक नेहमी करतात की चांगले लोकप्रतिनिधी आम्हाला मिळाले पाहिजेत, ते कसे मिळतील हा प्रश्न आता अनुत्तरित राहू शकतो. कारण अनेक या समाजामध्ये लोक आहेत ज्यांना वाटतं की आपण चांगली प्रामाणिकपणे लोकांची सेवा करायला या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून जावं, परंतु त्या ठिकाणी त्यांनी पोचणंच आता अवघड आहे. एकतर राजकीय पक्ष त्यांच्या वारसदाराशिवाय दुसऱ्याला या ठिकाणी संधी देत नाहीत आणि त्याच्यातूनही एखाद्या व्यक्तीला संधी मिळालीच समजा तर ते राजकीय पक्ष त्यांच्या म्हणण्यानुसार त्याला वागायला भाग पाडतात. त्यामुळं त्याचं जे व्यक्तिगत काही स्वप्न असतात, व्यक्तिगत काही का कार्यकर्तृत्व असतात, त्याला तिथं कुठलीच किंमत राहत नाही. आणि त्यामुळं चांगली माणसं नेमकं कोणत्या मार्गाने आता या राजकारणात येतील हा प्रश्न पडतो. माननीय अण्णा हजारे नेहमी म्हणायचे की चांगल्या लोकांनी राजकारणात आलं पाहिजे, परंतु त्यांना आमचा प्रश्न आहे, तुम्ही एखादी सिस्टम अशी उभाच केली नाही की जी चांगल्या लोकांची राहू शकते. तुम्ही फक्त सांगत राहिलात की चांगल्या लोकांनी राजकारणात आलं पाहिजे आणि स्वतः मात्र राजकारणापासून दूर राहून हे कसं शक्य होणार होतं? आणि ते आज बी नाही आहे. दिल्लीसारख्या ठिकाणी आम आदमी पार्टीसारख्या पक्षानं प्रयत्न केला, मात्र त्याला अण्णा हजारेसारख्या लोकांनीसुद्धा राजकारणात त्यांनी जायला नको असा विरोध करत जो काही प्रयत्न होत होता तोही जवळजवळ हाणून पाडला असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि त्यामुळं नेमकं चांगल्या लोकांनी चांगल्या काही विचाराच्या म्हणा किंवा चांगली स्वप्न बघणाऱ्या, काही समाजासाठी खरोखरच कार्यकर्तृत्व करू इच्छिणाऱ्या काही लोकांनी नेमकं समाजामध्ये आता राजकीय क्षेत्रामध्ये नेमका प्रवेश कसा करायचा हा प्रश्न सध्याच्या निवडणुकांनी सर्वच इच्छुकापुढं किंवा सामाजिक लोकापुढं सुद्धा निर्माण केलेला आहे. आता जेव्हा लोकच यातून सुधारतील, जेव्हा लोक पुन्हा एकदा आपल्या चांगल्या गोष्टींना प्राधान्य देतील, तेव्हाच कधी चांगल्या लोकांना राजकारणात संधी मिळेल असं वाटतं. सध्या तरी आता हे अजिबात आम्हाला दूर दूरपर्यंत दिसत नाही, कारण सध्या बीड जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही निवडणुका आता होणार आहेत नगरपंचायत नगर परिषदांच्या, तिथं तर उमेदवारा प्रत्यक्ष उमेदवारांनीच आता आपल्या मतदानाचे रेट जे आहेत ते अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे असं सांगितलं जातं पाच ते दहा हजारापेक्षा पुढं नेलेले आहेत. अशावेळी नेमकं आता या निवडणुका सामान्य लोकांनी कशा लढवायच्या हा प्रश्न मात्र आता मोठा बनत चाललेला आहे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.